शंभरच्या जवळ असलेल्या दोन अंकी संख्यांचा गुणाकाराची ट्रिक बघणार आहोत. तर या बघूया आपण. बघा, इथं काय आहे? शंभरच्या जवळ आहे ना, तर पंच्याण्णव मधून शंभर गेले, किती उरले? मायनस पाच, बरोबर. त्याच्यानंतर त्र्याण्णव मधून शंभर गेले, किती उरले? मायनस सात. आता काय करायचं? सर्वात आधी या दोन संख्यांचा करायचा गुणाकार. साता पाचा पस्तीस, इथं लिहायचे पस्तीस. त्यानंतर काय करायचं? जो आपल्या पंच्याण्णव मधून तिरपा म्हणजे मायनस सात करायचे. पंच्याण्णव मधून मायनस सात झाले, किती उरले? एटी एट उरले. समजलं? पंच्याण्णव मधून सात गेले, अठ्ठ्याऐंशी उरले. तसंच तुम्ही त्र्याण्णव मधून पाच सुद्धा मायनस करू शकता. त्र्याण्णव मधून पाच गेले, किती उरले? अठ्ठ्याऐंशी उरले. अशा प्रकारे आपला दोन अंकांचा गुणाकार झालाय. आता बघा, दुसरा पुन्हा एकदा करून पाहू. पंच्याऐंशी मधून शंभर गेले, किती उरले? मायनस पंधरा. अठ्ठ्याण्णव मधून शंभर गेले, किती उरले? मायनस दोन. आपण काय करतो? या दोन संख्यांचा गुणाकार, पंधरा दोने तीस. पंच्याऐंशी मधून दोन मायनस करा किंवा अठ्ठ्याण्णव मधून पंधरा मायनस करा, येणारी संख्या ही सारखीच असणार आहे. पंच्याऐंशी मधून दोन गेले, किती उरले? त्र्याऐंशी. तर बघा, दोन संख्यांचा गुणाकार. अशा पद्धतीने आपल्याकडे शॉर्ट ट्रिक्स आहेत.